अजित मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी प्रकरणी शेकडो महिलांची तक्रार. भ्रष्टाचाराला पाठराखण करत असल्याची भावना व्यक्त करत सव्वीस जानेवारीला करणार उपोषण. पाहूया बातमी सविस्तर. अजित मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी प्रकरणी शेकडो महिलांनी तक्रार करत ग्रामीण पोलीस स्टेशनला फलटणला दाखल करून सुद्धा यावर कोणतीही कारवाई दिगरगट्टू झालेले पोलीस अधिकारी करत नसून अजित मल्टीस्टेटच्या भ्रष्टाचाराला एक प्रकारे पाठराखणच करत असल्याची भावना महिलांमध्ये निर्माण झाल्याने दिनांक सव्वीस जानेवारीपासून या महिलांसह उपोषण करणार असल्याचं पत्र फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला सर्व महिलांसह जाऊन फलटण शहरचे भाजपचे अध्यक्ष अनुप शहा यांनी दिले आहे. वास्तविक पाहता फलटणमध्ये पार पडलेल्या जनता दरबारामध्ये हा प्रश्न मांडून सुद्धा अधिकारी न्याय देत नसतील तर न्यायमार्गाने उपोषणाचा व आंदोलनाचा मार्ग स्वीकारला असून यामध्ये महिलांना काही झाल्यास अथवा कोणतीही घटना घडल्यास याची सर्वस्व जबाबदारी आपलं कर्तव्य पार न पाडणाऱ्या अधिकाऱ्यांची राहील, असेही प्रसिद्ध झालेल्या पत्रकामध्ये अनुप शहा यांनी म्हटलं आहे. उपोषणाचे निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने महिला ग्रामीण पोलीस स्टेशनला दाखल झाल्या होत्या. त्यांच्यामध्ये प्रचंड असंतोष व चीड निर्माण झाली आहे.
सव्वीस जानेवारीला उपोषण धरू, सगळ्याला पटतंय का? पण सव्वीस जानेवारीला येताना मी आले, माझा मन मिस्टर नाही आले, त्यांना आजारी आहेत, त्यांना बरं नाही, हे चालणार नाही. मी मागच्या वेळेस तुम्हाला म्हटलं माणसं बघणार तर मी बघितली. आता साठ आहे तर कमीत कमी दीडशे तर झाली पाहिजेत. प्रत्येकाने घरातले दोन दोन आणले तर आपण तेवढे होणार आहे. बाहेरचा नाही आहेत मला मान्य नाही आहेत बाहेरचा, पण तुम्ही अडकले, तुमच्या नवऱ्याला बरं वाटतंय का अडकले म्हणून?
हा. नाही, आमचे मालक यायला तयार आहे, आपल्या घरातले यायला तयार आहे माणसं.
अहो नुसतं तयार आहे म्हणून होत नाही त्याची.
घेऊन ये- आम्ही घेऊन येतो.
त्या दिवशी आलं पाहिजे.
येणार की.
बाहेरची वाढत्याल ती वाढत्याल. मला सांगा, मला पक्षाने सांगितलं तुला पाचशे सदस्य करायचे, मी हातपाय हलवले, तुमच्याशी बोललो, करून घेतलं, तिथं बसलो, स्वतः बसलो. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. मी बसलो, तुमचे नंबर घेतले, ओ टी पी घेतला, केलं, झाले ना माझे?
झाले. पाचशेच्या पुढे आकडा गेला.
नाही जाईल, अजून नाही गेला.
गेला. आता ते म्हणत होते
माझ्याकडे माझ्या फोनवर लगेच कळतं झालेलं. मला एखादा फोन करून सांगतो भैया मी झालोय, मी ठीक आहे म्हणतो. चेक केल्यावर झालेलं नसतं, नाव येतं माझ्याकडे झालंय.
येतंय की.
मी लगेच विचारतो त्याला, तू झालायस तर इथं का दिसत नाही? अनुप शाह सगळ्या तालुक्याला फसवून फसवून ह्या खुर्चीत येऊन बसलाय, त्यामुळे मला कोणी फसवू शकत नाही.
ही वस्तुस्थिती आहे. माझं निम्म आयुष्य राजकारणातच गेलंय. आज बावन्न आहे मी, कमीत कमी पंचवीस वर्ष मी राजकारण करतो. दोन हजार एक साली पहिल्यांदा, आणि सगळं पाणी पेलोय. काँग्रेस पण बघितलंय, राष्ट्रवादी पण बघितलंय आणि भाजप पण बघितलंय. आधी तुम्ही तुमचं व्हा, मग दुनिया बघल तुमचं. आपण इथनं जाऊयात का त्याच्याकडं सगळे मिळून? जायचं का सगळे मिळून इथनं? हा, ते नंतर देऊ, आता ते त्यांचं नंतर देऊ. आधी हे भर, त्या दिवशीच्या ह्याच्या देऊ, उपोषणाच्या देऊ, ह्याच्यावर बी कारवाई करा. ह्यांचे बी अर्ज राहिलेत, फक्त भरून आपल्याकडे घेऊ. चला.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.